मध्ये हर घर तिरंगा हर घर स्वच्छता अभियान. तुळजापूर तालुक्यातील अणदूर गावात नुकताच भाजप युवा मोर्चाच्या वतीने हर घर तिरंगा हर घर स्वच्छता अभियान यशस्वीरित्या राबविण्यात आला. या अभियानांतर्गत स्वच्छ गल्ली स्वच्छ अणदूर असा उपक्रम हाती घेण्यात आला होता, ज्याचे नेतृत्व भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष विक्रम दुधाळकर यांनी केले. या अभियानादरम्यान कार्यकर्त्यांनी गावातील रस्ते, सार्वजनिक जागा आणि गल्लीबोळांची साफसफाई केली. तसेच स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत नागरिकांमध्ये जनजागृती केली. या उपक्रमामध्ये रोहन दुधाळकर, शिवशंकर करपे, विशाल गुडड, परमेश्वर घोडके, म्हाळप्पा गळाकाटे, ओम भालेकर, नितीन गळाकाटे, अमोल वाघे, राकेश दुधाळकर, सुभाष सोनटक्के, सुनील मातोळकर, रवींद्र एडके, बंटी दुधाळकर, नागू भालकरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या यशस्वी अभियानाबद्दल गावकऱ्यांनी आयोजकांचे कौतुक केले.
नमस्कार, मी न्यूज सिक्सर उपसंपादक राहुल कांबळे. आपण आलो आहे धनगर गल्लीमध्ये येथे अणदूर येथे. तर अ, सर्व भारतामध्ये हर घर तिरंगा हर घर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. तरी आपल्या अंदूरमध्ये युवा युवा मोर्चाचे भाजपा तालुका अध्यक्ष विक्रम दुधाळकर साहेब यांनी ही योजना राबवण्यात आली आहे. आपण त्यांना विचारू, या योजनेअंतर्गत राबवल्या अंतर्गत त्याचे उद्देश काय?
आपल्या देशाचे पंतप्रधान मान्य श्री नरेंद्र मोदी साहेब, तसेच महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व तुळजापूर तालुक्याचे सर्वांचे लोकप्रिय असे आमदार राणा जगजित सिंग पाटील, तसेच आपले सपोर्ट सिस्टीम असलेले मान्य सुनील मालक चव्हाण, अ, साहेबराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज अ, स्वच्छतेचा कार्यक्रम हाती घेतला होता.
हर घर तिरंगा हर घर स्वच्छता या अभियान आपण राबव राबवण्यात आला, त्याच्या मागचे उद्देश काय?
त्याच्या मागचे उद्देश सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, सगळीकडे रोगराई वगैरे पसरत आहे, ती होऊ नये या अ, जनतेला स्वच्छतेचं महत्त्वही समजून यावं या गोष्टीसाठी आपण हा अभियान राबवलेला आहे.
आपण हर घर तिरंगा हर घर स्वच्छता अभियान या गल्लीमध्येच का निवडला?
त्याच्या मागचं एक कारण आहे, जवळपास पंच्याहत्तर टक्के गावातलं पाणी धनगर गल्लीमध्ये येतं, परंतु जे ग्रामपंचायतकडून सोय व्हायला हवी त्या पद्धतीची सोय या गल्लीमध्ये होत नाही. एकतर फूट दीड फुटाची गटार आहे फक्त, अ, परंतु पाणी ज्यावेळेस पावसाचं किंवा गटारीचं ज्यावेळेस प्रत्येक गल्लीमध्ये पाणी वगैरे येतं ते डायरेक्टली रोडवरून जातं. त्याच्यामुळे गल्लीमध्ये रोगराई, गवताचं प्रमाण किंवा झाडेझुडपे वाढण्याचं प्रमाण हे अधिकाधिक आहे. ती स्वच्छता व्हावी म्हणून आपण हा छोटासा प्रयत्न केला आहे. परंतु माझं ग्रामपंचायतशी एवढं म्हणणं आहे की थोडी ग- अ, जर गटरी वगैरे साफ केल्या तर चांगलं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गटरी साफ केल्यानंतर तो कचराही उचलून घेऊन जावा हे महत्त्वाचं आहे, जेणेकरून आलेला कचरा तो परत त्याच गटरीमध्ये जाऊन काय उपयोग होणार नाही.
आपण हर घर तिरंगा हर घर स्वच्छता या अभियानामध्ये आपण सहभाग घेतला, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
खूप छान वाटलं. आम्ही समजे मंडळाचे मुलं समजे सकाळ समजा स्वच्छता केलो आणि ग्रामपंचायत अ, काय इकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळं आम्ही समजेजण मिळून सहकार्य करून स्वच्छता अभियान राबविलो.
आपण आपल्या गल्लीमध्ये हर घर तिरंगा हर घर स्वच्छता हे अभियान आपण राब राबवण्यात आले, त्यामागे आपली प्रतिक्रिया सांगा.
अ, नमस्कार, मी रोहन दुधाळकर. अ, आज अ, या गल्लीमध्ये अ, हर घर स्वच्छता आणि हर घर तिरंगा हा अभियान राबविण्यात आला. अ, गल्लीमध्ये गटारीचे प्रश्न असतील, ज- म्हणजे मोठा पाऊस झाला, गटारी एकदम तुंबून वाहतात, म्हणजे अजूनही गटारीची म्हणावी तशी व्यवस्था नव्हती. त्या अनुषंगाने अ, जे पावसाचे पाणी असते ते प्रत्येकाच्या घरात जाते, नागरिकांच्या आरोग्याला धोका होते आणि झाडे झुडपे या गल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेत आणि आरोग्याला धोका निर्माण झा निर्माण झाला होता. या अनुषंगाने या अभियानांतर्गत या गल्लीमध्ये आम्ही स्वच्छता करण्याचा अ, अ, निर्णय घेतला होता.